नमस्कार मंडळी, पूर्णा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर मस्त बघा, आज 2 कपीस डबा आहे यशचा. तर यशच्या डब्यासाठी आज काय मेनू बनवला आहे बघा नक्की. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 माप आणि नंतर मग त्या तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुलल्यावरती मग आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण एकत्र चिरून ठेवलेला आहे तो घातलेला आहे. याच्यामध्ये टोमॅटोही घालू शकता, पण मी नाही घातलेला कारण यशला नाही आवडत. आणि थोडासा कढीपत्ता टेस्टसाठी, खूप छान स्वाद येतो कढीपत्त्याने. तर अगदी 4-5 पानं फक्त मी कढीपत्त्याची घातलेली आहेत बघा. आणि छान असा कांदा भाजल्यावरती आपण वांग पावटं जे पावट्याच्या शेंगा निवडून ठेवल्या आहेत. आता सीझन आहे पावट्याचा, तर आहे सारखं आपलं पावटा भात किंवा पावट्याचा रस्सा. तर आता आपण ही सुक्कं करणार आहोत भाजी, वांग पावट्याची भाजी. तर ही बघा, कांदा छान भाजत आल्यावरती हळद, मीठ आणि गरम मसाला त्याच्यामध्ये घातला, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि मग हे घरचं लाल तिखट आहे ते 1-2 चमचे. आणि नंतर हे वांग पावटं जे आपण स्वच्छ निवडून धुवून घेतलेलं आहे ते घालून घेतलं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असे एक 5 मिनिटे आपण त्या फोडणीमध्येच परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला कलरही सुंदर येतो आणि थोडे एक 5 मिनिटासाठी वांगा पावटा त्या तेलामध्ये हे भाजूनही निघतं. तर त्यासाठी छान असं परतून घ्यायचं आणि नंतर मग पाणी घालायचं. तर गरम पाणी घातलं तरी पण चालेल किंवा थंड घातलं तरीही चालेल. आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर, कोणताही पदार्थ कोथिंबीरीशिवाय अपूर्ण आहे. तर मस्त टेस्टी टेस्टी असं वांग पावट्याची भाजी आहे. आणि लगेचच आपण इकडं परातीमध्ये मस्त अशी भाकरी करणार आहोत, पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी. तर मुलांना माझ्या खूप आवडते तांदळाची भाकरी बघा. आणि 2 भाकरीचंच पीठ मी मळलेलं आहे आता तात्पुरतं यशसाठी, परत बाकीच्यांना करायच्या. तर यशसाठी डब्बा कधी चपाती कधी आपली ज्वारीची भाकरी असते. तर आज म्हटलं तांदळाची भाकरी बनवून देऊया. तर त्याच्यासाठी खास आज बेत आहे हा वांग पावट्याची भाजी व त्याच्यासोबत बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजे तांदळाची भाकरी, मस्त टेस्टी टेस्टी. आणि भाकरीचं पीठ हे मळताना थोडंसं तूप मीठ घातलं तरीही चालेल, आणखीनच छान टेस्ट लागते. पण मी तसंच मळलेलं आहे, पण बऱ्यापैकी मी थोडंसं तूप आणि मीठही घालते पिठामध्ये, पण आज तसं घातलेलं नाही.
आणि हे बघा मस्त आता भाकरी आपली छान अशी भाजून घ्यायची आहे. जास्त पण डाग पडू द्यायचे नाहीत भाकरीला, कारण तांदळाची भाकरी आहे तर पांढरी शुभ्र अशी दिसली पाहिजे. हे बघा इकडं आपलं वांगं पावटं शिजत आहे तोपर्यंत ह्या साईडला भाकरी. तर या अशा पद्धतीनं सकाळची घाई घाई होत नाही माझी, मला आता सवय झालेली आहे त्यामुळं. आणि डब्याला जास्त काय नसतं, फक्त चपाती किंवा भाकरी आणि भाजी एवढंच यश नेतो. बघितला असेल सुरुवातीला डबा तुम्ही, एकदम छोटासा डबा आहे, तर तोच डबा त्याला आवडतो. आणि माझी तिन्ही मुलांना 2 कप्पी डबा तेवढाच, जास्त पण असं मोठा डबाच न्यायला पाहिजे किंवा काय, किंवा वेगवेगळे प्रकार आता बरेच निघलेले आहेत टिफिनमध्ये, बरेच काय काय पदार्थ देतात, पण हे सगळं आता व्हिडिओसाठी आहे. पण शक्यतो हे असाच डबा पहिल्यापासून चालत आलेला आहे की भाजी भाकरी किंवा भाजी चपाती. तर आपल्याकडे अजूनही अशाच पद्धतीचा डबा असतो, वेगळं काही नाही. आता सॅलेड घाला, आणखीन काय काय स्वीट ठेवा, असं बरंच काय काय आता टिफिनचे व्हिडिओ येतात, पण आपल्याला आहे हे साधं आपलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं छान असं वांग पावट्याची भाजी तयार आहे. नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आहे ते घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर भाजी आपली तयार झालेली आहे. आणि इकडं भाकरीही तयार आहे. मस्त अशी भाकरी झालेली आहे, पांढरी शुभ्र. आणि तांदळाची भाकरी, मक्याची भाकरी ही आपल्याकडे असते कधीही. परत बाजरीची भाकरी ही आम्ही भोगीचीच वाट बघत नाही. आधीमध्ये आपल्याकडं भोगीची वेळेला जी भाकरी आपण बनवतो बाजरीची, ती भाकरी कधीही आपल्याकडं पीठ असतं, तर ती भाकरीसुद्धा सर्वांना आवडते, तर कधीही करतो आम्ही. बघा डबा भरायचं चालू आहे, तर एवढासाच डबा आहे छोटा, तर त्याच्यामध्ये ह्या 2 भाकऱ्या घडी करून घेतलेल्या आहेत मी जेवणाच्या टायमिंगपर्यंत, त्याच्यासाठी मऊ राहाव्या म्हणून. आणि भाजी तर अगदी मोजकं जेवण असतं बरं का, यश असा डबा जास्त नेत नाही. छोट्या छोट्या भाकरी बनवलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये दिसत असतील मोठ्या. तर व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.